किती आतमध्ये घुसता बघा ट्रॅक्टर. ह्यो बघा, हे मासो हा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, कोकणात सध्या सगळीकडे भात शेती चालू आहे आणि बऱ्याच जणांची भात शेती संपत पण इली आहे. तर आज मी तुमका ही भात शेती कशी लावली जाता ती दाखवतले आहे. आपण चाललो राजच्या शेतात, तिकडे सगळीकडे चिखल केला नाही आहे आणि आता त्याच्यात भात लावतले आहे. तर आज त्यांचा शेवटचा दिवस आहे, आज संपवचा. तर ही भात शेती कशी केली जाता सगळी मजा मस्ती तुमका दाखवतले आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर ह्यो बघा तरवो, सगळ्यात आधी ह्यो तरवो काढलो जाता जो एक महिन्यापूर्वी पेरलेलो असता आणि त्यानंतर ह्यो चिखलात लावलो जाता. तर या साईडला चिखल करून झालो हा, थोडं थोडं करूच वा. इकडे संतोषच्या ट्रॅक्टरने नांगरल्यान. तो किती HP आहे?
12 12 ते.
12 HP heavy. तर कोपरे वर खाली असले ना तर ह्यो ट्रॅक्टर चालत नाही, त्यामुळे छोटो ट्रॅक्टर वापरूचो लागता. तर ह्यांना थोडेसे नांगरल्यानत आणि खालच्या साईडला जोरदार तयारी सुरू आहे. इकडे हो बघा राजचो पाडो. हॅलो, पावसाळ्यात खूप खाण्यासारखे असतं यांका. ह्या बघा सगळीकडे चरावच चराव. हाय, खालच्या साईडला जाऊया आणि बघूया. तुमचं झालो?
झालं झालं.
संतोषने संपवल्यान, यांचं आज संपत. हे बघा साक्षी आहे इकडे. <laughs> व्हिडिओत घेऊ नको बोलता. तर इकडे सुधीर काका चिखल झालो त्याची लेवल करता. चिखल करूचं म्हणजे लय कामं असतात ना, मेरा खापावची, त्यानंतर इकडे माती लावायची, मेरा लावायची, त्यानंतर लेवल.
होय तर लई मेहनत हा.
आज संपवशाल काय?
होय होय, बघूया. पाणी जर घावला तर संपू, नाही तर काय वाटत नाही.
हां, आज पाऊस जरा कमी आहे.
हे असे कोण करू ते लागतं.
हां, कोण पण करूचे लागतं, ट्रॅक्टर साईडला जात नाही, त्यामुळे असं खापावचं लागतं. तिकडे त्या साईडला सतू काका आणि राज आहेत, शेवटचो कोपरो नांगरतात. या साईडला लावणी लावतात सकाळी केल्याने.
तर लावणी लावची पहिली प्रोसेस असता की तरवो काढायचो. तर तरवो काढून झालो, तो दाखवलाय नाही. तो बघा या साईडला काढलेलो तरवो हा, जो कडे पेरलेलो होतो, मगाशी पण दाखवलंय. कोण हा मासो. तर कोपऱ्यात ना बरेचसे मासे पण गावतात. हे बघा एक मासो गावलो. तर ह्यो बघा, ह्यो तरवो हा जो काढलो जाता पहिली प्रोसेस. त्यानंतर ह्यो कोपरो नांगरलो जाता चिखलासाठी, ह्याचो पूर्ण चिखल केलो जाता. काहीतरी ठेव ह्याच्यात अजून हा. आणि त्यानंतर लावणी लावली जाता. ही बघा इकडे लावतात, सकाळी चिखल केल्याने तो लावतात, ते तुमका नंतर दाखवतंय. अरे मोठो हा,
सोडलं तिकडे.
नंतर गावले तर पकडूया. सतू काका नांगरता. या साईडला स्वाती काकी आहे, रिया वहिनी आहे आणि राजची आई. आणि त्या साईडला साक्षी एकटाच लावता. चिपळूण हिला ड्रायव्हर बदलले, राज ड्रायव्हर झाले. रुपलो, पाणी कमी आहे, बरोबर. पाणी कमी असलं ना की असं ट्रॅक्टर रुपता. हो बघा, मग साईडने काढूचो लागता. आता तिकडसून पाणी सोडले नाही आता बघा. तर चिखल करताना अशी मेरा खापावची लागता, सगळा रान काढूचा लागता. बघा या सगळा रान आता काढूचा लागता आणि त्याच्यानंतर वरती असं चिखल लावचो लागता, ज्याका मेरा लावना बोलतात, म्हणजे रान वरती येत नाही लगेच. तर शेती करूचा म्हणजे मेहनतीचं काम असता, पूर्ण चिखलात रवाचा लागता आणि हेवी काम असता. आधी बैलजोडी असायची, आता आधुनिक युग झाला, डायरेक्ट ट्रॅक्टर. ट्रॅक्टरने काम लवकर होता. पाऊस भरलो हा थोडं थोडं, लागलो तर काम मस्त होईल. त्या साईडला पण शेती करतात बघा. अशोकची फॅमिली, प्रताप हा, अशोक खाई गेलो मगाशी होतो. अशोक काय मासे घेऊन गेलो, अशोकान मासे पकडले ना जास्त.
हैराण झालो आव्हान.
<laughs> प्रताप खास मुंबईवरसून इलो हा शेतीसाठी, अशी आवड होई. <laughs>
दरवर्षी येतात तो आवडी.
दरवर्षी येता
हा.
अशी आवड होई, नाहीतर बऱ्याच जणांनी शेती सोडलेली आहे.
होय हो.
या साईडला ही सगळी जण लावतात लावणी आणि या साईडला एकटाच लावता साक्षी. <laughs> किती लावलं? हा अर्ध कोपरं लावलं गो. काय गो? <laughs> या खायचा भाता रत्नागिरी 8.
रत्नागिरी 8. हा.
रत्नागिरी 8. बऱ्याच प्रकारची भाता असतात, वेगवेगळ्या प्रकारची.
होय.
शुभांगी असता, अजून काय काय असता, सुवर्णा, कोमल, वाडा कोलम.
शुभांगी, सुवर्णा, कोमल, वाडा कोलम,
तर या रत्नागिरी 8.
12 13 आणि बा खूप गाव.
<laughs> नावा खूपच.
जया, जया पण आहे.
जया. <laughs> ओके. पाऊस इलो हा फायनली. याने काय आणूक नाही वाटता. बऱ्याच वेळा भिजानच करतात शेती, कधीतरी कोणतरी रेनकोट वगैरे आणतात, नाहीतर ह्या काम जा आता भिजानच करतात. हे बघा मेरा खापावतात. कोणाक सवय नसत ना तर दुसऱ्या दिवशी उठायचो नाही. किती आतमध्ये घुसता बघा ट्रॅक्टर. हय काहीतरी वळवळता. हा बघा मासो गावलो, मासो. संध्याकाळी घरी गेलो तर मासो गावात घरी एक लाव एका ठेवूया जिवंत काहीतरी. या साईडला बराचसा लावून झाला आणि इकडे आता हे पण शेवट करतात.
अशोकची आई, पप्पा आणि प्रताप. हाय रे, झाला? अजून किती हा? दोन कोपरे हत, मग संपला. यांचे पण दोनच कोपरे आहेत. आणि मस्त निसर्ग हा बघा आमच्या वाडीतलो. इकडे या ब्राह्मण देवाचं मंदिर, त्याच्या आजूबाजूक शेती. चला परत वरती जाऊया, तिकडे कितपत झाला बघूया. हे बघा, अशा प्रकारे माती लावची असता, म्हणजे रान येत नाही ना वर,
हा
वरती रान यायचं नाही लवकर. तर चिखल होता आणि इकडे संतोषचे बाबा इले आहेत.
हा शेणखत,
कसला खत?
आपला गांडूळ खत आणि युरिया मिश्र करून मारतो.
हा काय, गांडूळ खत आणि युरिया खत.
हा.
संतोषचे बाबा खत मारतात. चिखल करतानाच ह्या खत मारूचा असता थोडा थोडा. तर आता चिखल होईत इलो हा, आणि आता शेवटचं एकदा फिरवता. मस्तपैकी चिखल झालो बघा, पाय किती रुपता बघा. अजून एक मासो वाटता, तो बघा, तो जरा लहान हा. या साईडला पाणी थोडं कमी हा, ह्यो शिपता. तर ह्या कोपऱ्याचो चिखल करून झालो हा, आता फक्त लेवल करूची बाकी आहे. आणि आता ट्रॅक्टर हैसून वर नेवचो हा. तर अशा प्रकारे उतार चढाववाले कोपरे असले ना तर मोठो ट्रॅक्टर येत नाही, त्याच्यासाठी असं बारकोट ट्रॅक्टर लागता आणि तो खंय पण जात आहे बघा. तर आता हैसून ही बघा वाटा बारकीशी वरती नेवचो हा. चढत नाही बघा.
तर फायनली टिलरवर आणून ठेवलं. ह्यो बघा, चिखलासून वर ये नाही होतो, ओढून ओढून आणूचो लागलो. आणि खालच्या साईडला लावतात अजून 2-3 कोपरे रावले आहेत, पण आधी न्यारीसाठी वर येतली आणि त्यानंतर लावतील. तर आमच्या वाडीतलो निसर्ग बघा. आमचो गाव हा मालवण तालुक्यातील अजगणी गाव, आमची वाडी कुस्तळवाडी आणि सगळीकडे सध्या शेती चालू आहे. चला न्यारी इलिया आणि आता सगळेजण खाऊन घेतात. न्यारीमध्ये भाकरी, उसळ आणि पेज एक नंबर लागता. तर आता खाऊन घेतील आणि परत कामाक लागतील. अशा प्रकारे दिवसभर काम असतेला. तर या भाताचं नाव हा रत्नागिरी 8 ना,
हा, या रत्नागिरी आठ आणि इकडे या साक्षी लावतात वाडा कोलम.
या वाडा कोलम हा.
हा.
ओके. तर दिवस असतात ना काहीतरी यांचे?
हो.
या किती दिवसांचा?
हे 130 दिवसाचा.
130 दिवसाचा रत्नागिरी 8.
हां हां.
आणि वाडा कोलम 140 दिवसाचा.
140 दिवसाचा.
तर 140 दिवसात पिकन तयार होता.
हां, कापू होतला 140 दिवसाचा.
ओके, कापूक. या साईडचे कोपरे लावून झाले आहेत आणि आता खालच्या साईडचो पटापट लावतात. होईत आता 10 मिनिटात. आणि वरच्या साईडीक साक्षी आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे कोपरो घेतलं ना बारकोसो, पण पूर्ण लावतला. इकडचं थोडंसं लावल्यान आणि इकडचं लावतं. अक्षी, तुमचं संपल्यावर कोणाकडे जायचं असलं तर जाशील ना? हां, किती घेतं मजुरी? <laughs> चिखल नको उडवू. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोकणात चिखल केला जातो आणि त्यानंतर लावणी लावली जाते. चला, हे पण लावू शकतो साक्षी तू, एवढं चिखल झालं. तर मित्रांनो, कोकणातली भातशेतीची लावणी कशी केली जातात ती आज मी तुमका दाखवलंय. व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.